मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मी आज वांग्याची भाजी बनवत आहे. बघा, त्यासाठी मी आज ही जी वांगे आहेत ही बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. आज मी ही वांग्याची भाजी बनवण्यासाठी मला आज हिरवा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी या वांग्याला लागणाऱ्या ह्या एवढ्या हिरव्या मिरच्या याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. नंतर इथं आलं आणि लसूण घेतलेलं आहे थोडंसं, कढीपत्त्याची पानं पण घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता आपल्याला या सर्वांचं हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मला थोडंसं याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं आहे. म्हणून मी इथं हे भाजून घेतलेलं आहे आणि सोलून घेतलेलं आहे. सर्वप्रथम मी याचं कोरडं कूट करून घेणार, त्यानंतर आपल्याला ही वांग्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथं जवळजवळ हे आपले अर्धा किलो एवढे वांगे घेतलेली आहे. वांगे स्वच्छ धुतलेली आहे आणि त्याला असे या पद्धतीने कापून घेतलेली आहे. अशा सर्व वांग्यांना मी स्वच्छ धुवून घेऊन कापून घेतलेली आहे. आणि चला तर मग आता आता आपल्याला या भाजीसाठी बनवण्यासाठी वाटण काढून घ्यायचं आहे. तर ते मी मिक्सरमधून आता हे सर्व वाटण काढून घेते. चला, आता मी आपलं हे हिरवं वाटण सुद्धा काढून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपलं तेल तापत आलेलं आहे. आपण सुरुवातीला यामध्ये टाकूया जिरं. जिरं चांगलं तडतडलं. आता आपण यामध्ये हा टोमॅटो टाकून घेऊया. हे बघा, हा टोमॅटो आणि जिरं आपण त्या तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
आता यामध्ये आपण टाकून घेऊया हे हिरवं वाटण. हे आपलं वाटण खूप छानपैकी आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे वाटण हे चांगलं हे कच्चं आहे, आपला हिरव्या मिरच्या कच्च्या आहे, त्यामुळे आपल्याला बराच वेळपर्यंत त्याला चांगलं एकजीव परतून घ्यायचं. बघा आता आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकतोय थोडीशी हळद. बघा आता आपली हळद टाकून झालेली आहे. याच्यामध्ये हा मसाला आता तेल सोडतोय. आता आपला मसाला खूप असा खमंग भाजून झालेला आहे तेलामध्ये. आता आपण सोडूया ही वांगी. यामध्ये घालूया आपण आता याच्यात चवीपुरतं मीठ. आणि आता आपण घालूया हे दाण्याचं कूट.
याच्यामध्ये वांगी शिजण्यासाठी याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण या रश्श्यामध्ये ही वांगी पूर्ण शिजवून घेऊया. त्याच्यावरती मी आता एक झाकण ठेवते. आता बघूया आपली वांगी ही संपूर्ण शिजून तयार झाली की नाही. बघा, वा, आता आपली वांगी ही पूर्ण शिजलेली आहे आणि मसालासुद्धा बघा कसा त्याच्यामध्ये लबलबीत झालेला आहे. पूर्ण मसालेदार अशी ही आपली वांगी तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता मी याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेते. बघा, अशा पद्धतीने ही मी वांगी बनवलेली आहे. बघा कशी झाली ती आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा कशी झाली ती. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आता ही वांगी प्लेटमध्ये घेऊन दाखवते. बघा, आता मी हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे खाण्यासाठी. बघा कसा झाला आहे. संपूर्ण मसाला हा त्या वांग्यांमध्ये पण गेलेला आहे आणि आपली वांगी अशी परफेक्ट शिजलेली आहे. बघा कशी झाली ती. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.